सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. बारामती येथे आपल्या खाटीक समाजातर्फे जे उपोषण चालू आहे त्या संदर्भातील आपले समाज बांधव करण इंगोले अण्णा यांचा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ काल मी ऐकला, पाहिला आणि आपणही व्यक्त व्हावं असं मला मनापासून वाटलं, म्हणून मी दोन शब्द आपल्यासमोर बोलत आहे. वास्तविक पाहता अठरा पगड जातीच्या लाखो लोकांचं नेतृत्व करणाऱ्या एक जबाबदार व्यक्तीनं, म्हणजेच जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आपल्या खाटीक समाजाबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते खरोखरच आपल्या सर्व समाज बांधवांच्या भावना दुखावणार आहे. खरंच का हो आपण त्यांनी केलेल्या वक्तव्याप्रमाणे आहोत? या जबाबदार व्यक्तीने हे असं वक्तव्य करणं योग्य नाही, कारण प्रत्येकाचं काम हे त्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असते आणि कोणतंही काम लहान किंवा मोठं नाही आहे. वास्तविक मी इथं सांगू इच्छिते की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतः आपल्या खाटीक समाजाला ही जबाबदारी दिलेली आहे, ह्या व्यवसायाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याची इतिहासात नोंद आहे. आणि हे काम हा समाज आजपर्यंत अतिशय इमाने इतबारे करत आहे. कुणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, आपलं काम प्रामाणिकपणे करणं आणि रोजीरोटी कमवणं हेच त्याचं फक्त ध्येय असतं. आणि असं असताना जर कुणीही उठून आपल्याविषयी काहीही वक वक्तव्य करत असेल तर त्याचा निषेध आपण केलाच पाहिजे. हे काम एकट्या करण अण्णाचं नाही तर आपल्या सगळ्या समाज बांधवांचं आहे. आज उद्या उठल कुणीही आपल्याला काहीही म्हणल, कुणीही यावं टपली मारून जावं अशी आपली अवस्था होईल. आणि हे जर आपल्याला टाळायचं असेल तर आत्ता या उपोषणाला आपण पाठिंबा दिला पाहिजे, आपण सर्वांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्याचा आपण निषेध व्यक्त केला पाहिजे. कारण घटनेने आपल्याला तसा अधिकार दिलेला आहे की जर आपल्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाचा आपण प्रतिकार केला पाहिजे, विरोध केला पाहिजे, निषेध केला पाहिजे. हा अधिकार आपल्याला घटनेने दिलेला आहे. त्या अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळं ही वेळ आलेली आहे की त्यांनी जो आपल्याला शब्द वापरला आहे की कार्यक्रम करतात, मग काय कार्यक्रम आपण आता केला पाहिजे, ही वेळ या विषयावर विचार करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि हा हे जे उपोषण करतायत अण्णा त्या सर्वांना सर्वांनी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या भावना तिथपर्यंत गेल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत या अर्जुन खोतकरांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपण आपला लढा चालूच ठेवला पाहिजे. आणि आपण या ठिकाणी जर थांबलो तर आपल्याला कायम अशाच प्रकारचे अह अहवेलना ऐकायला मिळेल आणि इतर समाजाचा आपल्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल.
त्यामुळं माझी सर्व खाटीक समाजातील बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी या उपोषणामध्ये सहभागी व्हावं आणि या अण्णांना पाठिंबा द्यावा, ही माझी सर्व खाटीक समाज बांधवांना विनंती आहे. धन्यवाद.